नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
बीडमधील इशारा सभेपूर्वी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि बच्चू कडू यांची बीडमधील एका हॉटेलमध्ये भेट झाली. भेटीदरम्यान आरक्षणाबाबत जरांगे पाटील यांच्यासोबत 15 मिनिटे चर्चा झाली. यानंतर माध्यमांशी कडू यांनी संवाद साधला. मी एक कार्यकर्ता म्हणून इथे आलोय, सरकारचा प्रतिनिधी म्हणून आलो नाही. समाजाच्या भल्यासाठी कुणब्यांना आरक्षण फार महत्वाचं आहे. सगळे सोयरे म्हणजे ज्यांच्यासोबत सोयरीक होते. आईची जात यामध्ये समाविष्ट करणं शक्य नाही, कारण यात अनेक जातीसोबत लग्न केलं जातं. तिथे आपली सोयरीक होऊ शकते, ती म्हणजे सोयरे. मनोज जरांगे यांच्या मतासोबत असल्याचं देखील यावेळी कडू यांनी म्हटलंय.
नाही, काही गोष्टी कशा बरोबर आहे का, आपण दोन तीन डाव शब्द दिले होते सरकारला आणि सरकारनं सुद्धा शब्द दिले होते, त्याच्यातल्या काही गोष्टी होऊ शकल्या नाही, हे दुर्दैवच आहे. आणि त्याच्यामुळं त्यांना असं वाटतं का मागच्यासारखी फसगती झाली नाही पाहिजे. हे म्हणणं तर साहजिकच आहे ना, कुठल्याही आंदोलकाचं ते काही वाईट नाही आहे ना.
पण एक तटस्थ राहून तुम्ही जर सांगाल तर आता या सगळ्या चर्चेनंतर फलित काहीच नाही, तर महाराष्ट्रात आंदोलन उभं राहणार असं वाटतंय?
नाही, मला असं वाटतं का याच्यातून काहीच फलित झालं नाही आज उद्यापर्यंत किंवा आजपर्यंत, तर आंदोलन तर उभं राहीलच ना, ते थोडं रोखू शकतं. उद्या आम्ही जरी म्हटलं जो रोखा तर समाज रोखायला थोडा तयार आहे.
मग ते आंदोलन सरकारची अडवणूक करेल, अडचण निर्माण करेल.
पण हे आंदोलन झालं पाहिजे अशी भावना.
आंदोलन काही सरकारच्या सोयीचं नसतेच कधी. तुम्ही सांगा कोणाचं आंदोलन सोयीचं असतं? सरकारच्या सोयीसाठी कधी आंदोलन केलं का कोणा?
पण तुम्हाला वाटतंय आंदोलन झालं पाहिजे कार्यकर्ता म्हणून?
नाही, माझं काय म्हणणं आहे, आंदोलन होणं नाही होणं हा दुय्यम गोष्ट आहे. अखेरी समाज म्हणून न्याय भेटलं पाहिजे ही प्राथमिकता आहे, ती झाली पाहिजे.
तर या न्यायासाठी हे आंदोलन झालं पाहिजे.
दोन गोष्टी आहेत, होऊन नाही होऊन झालं आंदोलन न करता जर आंदोलन झाल्यानंतर जे भेटल तेच झालं समजा, तर मला वाटते अधिक सोयीचं. माझं म्हणणं असं आहे तर सहजरित्या मला जर काही गोष्टी भेटत असेल, आंदोलन न करता भेटत असेल.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या INDIA DASTAK NEWS TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.